नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता दीपशिखा कॉन्स्टेबलला म्हणत असते की ही अबोली स्वतःला खूप शहाणी समजते ना, मी तिला आता असं तोंडावर पाडणार आहे, तू बघच. हिच्यासमोर मी असा नामी वकील उभा करणार आहे ना की याचा अभ्यास करून ती मोठी झाली असणार. तेव्हा मात्र आता लगेचच दीपशिखा म्हणते, ॲडव्होकेट संजीवनी साठे यांना मी तिच्यासमोर आणणार आहे. तेव्हा कॉन्स्टेबल म्हणतो, म्हणजे हे तर असं झालं, एका पिस्तुलीसमोर तुम्ही डायरेक्ट तोफच आणणार आहे. तेव्हा मात्र आता भारी हे असं तो म्हटल्यावर दीपशिखा हसून म्हणते, आता बघते ना ही काय करते ते आणि स्वतःला कशी वाचवते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र अबोली ॲडव्होकेट संजीवनी साठे यांना भेटायला गेलेली असते. तिथे एक बाई काम करत असते आणि तेव्हा मात्र अबोली तिला म्हणते, ताई तुम्ही ॲडव्होकेट संजीवनी साठे यांना बोलवतात का? तर तेव्हा ती बाई म्हणते, हो बोलवते ना. आणि असं म्हणून ती आत जाते आणि पुन्हा स्वतःच व्यवस्थित तयार होऊन बाहेर येऊन बसते आणि म्हणते, बोला मी ॲडव्होकेट संजीवनी साठे. आणि हे बघून मात्र अबोलीला मोठा धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.